नमस्कार. हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मालवण शिवसेना युवा सेनेच्या वतीने आणि तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांच्या पुढाकाराने मालवण येथील मामा वरेरकर नाट्यगृह येथे 22 जानेवारी रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. माजी आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रक्तदान शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. या रक्तदान शिबिरात 45 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी माजी आमदार वैभव नाईक म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारणाची आणि 20% राजकारणाची शिकवण आपल्याला दिली आहे. त्यांच्या शिकवणीनुसार आपण काम करून रक्तदान शिबिर घेऊन समाजाप्रती असलेली बांधिलकी जोपासली आहे. समाजकारण हा शिवसेनेचा आत्मा आहे. अशा सामाजिक कार्यातूनच बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली आहे. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा सर्वप्रथम बाळासाहेबांनी दिली. बाळासाहेब यांनी अनेक कार्यकर्ते घडवले. त्यामुळे बाळासाहेबांना अभिप्रेत असे काम आपण केले पाहिजे. शिवसेनेच्या हिंदुत्वाचे विचार आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, असे मार्गदर्शन वैभव नाईक यांनी यावेळी केले. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख भाई गोवेकर, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, जिल्हा प्रवक्ते मंदार केणी, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, शहर प्रमुख बाबी जोगी, युवासेना तालुका प्रमुख मंदार गावडे, तालुका समन्वयक मंदार ओरसकर, महेश जावकर, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर, महिला तालुका प्रमुख दीपा शिंदे, कुडाळ मालवण विधानसभा युवती सेना प्रमुख शिल्पा खोत, युवती सेना जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे, अमित भोगले, भाई कासवकर, नंदू गवंडी, राजू नाडकर्णी, किशोर गावकर, किरण वाळके, हेमंत मोंडकर, भगवान लुडबे, प्रसाद चव्हाण, सुरेश मडिये, उमेश मांजरेकर, रुपा कुडाळकर, पायल आढाव, विद्या फर्नांडिस, राहुल सावंत, साई वाघ, ऐवान फर्नांडिस, सिद्धेश मांजरेकर, रश्मी पोरळेकर, सोनाली डिचवलकर, साहिल कासले, करण खडपे, जोया खान, आनंद चिरमुले, तसेच जिल्हा रुग्णालय ओरोसचे डॉक्टर संकेत रोटे, प्रांजली परब, विशाल जाधव, नेहा परब, ऋतुजा हरमळकर, नंदकिशोर आडकर, नितीन गावकर यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.